बरोपर्यंत कर्जवापी होणार आहे बँकवाले नोटीस बँक शेतकऱ्याच्या जाऊ दे त्यामुळे आपण बघतोय शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी हे प्रहार संघटनेचे सगळे कार्यकर्ते एसबीआय मुख्यालयासमोर आले आणि एसबीआय मुख्यालयाच्या गेट वर चढून आंदोलन केल्या जात आहे घोषणा दिल्या जात आहेत आणि मुख्य मागणी जी आहे ती मागणी शेतकरी आत्महत्या करतोय श्रीमंत श्रीमंतांचे कर्ज माफ होतात

आ, हे सगळे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते ज्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे या एस बी एस बी आय मुख्यालयाच्या गेटवर सोडून त्यांनी आंदोलन केलं त्यांचं असं म्हणणं आहे की बँकांकडनं कर्जाची वसुली केली जाते मात्र सरकारने जे वचन दिलं आहे की कर्जमाफी शेतकऱ्यांची केली जाईल आणि ती कर्जमाफी नेमकी केव्हा होणार ही त्यांची मागणी आहे बच्चूकडून आपण आपल्याला माहिती आंदोलन सुद्धा केलं होतं आज सुद्धा जेव्हा विधानभवनात ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन करणार आहोत आणि थेट एस बी आय मुख्यालयाच्या गेटवर चढत या सगळ्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा आंदोलन केलेलं आहे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांचा मो मोठा फोर्स पाडा इथे होता आणि पोलिसांनी या जे कार्यकर्ते हे का जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि एस बी आयची जी सेक्युरिटी आहे ती सुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे कारण अचानकपणे हे सगळे आंदोलक आले आंदोलकांनी घोषणाबाजी इथे केली आणि जी वसुली आहे बँकांकडनं ती वसुली बंद केली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यासोबतच कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे ही मा ही मागणी मुख्यत्वेकडून प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मांडली आणि सगळ्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आपल्याला पाहायला मिळते कॅमेरामॅन अनिल संगर समीप वेदांत नेब एबीपी माझा मुंबई